लय भारी काढते. Okay okay, done done. शेतकरी बंधूंनो, सात एच पी चेन कल्टिवेटर आहे. तर त्याला नांगर, रेझर, लेवलर, कल्टिवेटर हे सर्व अवजार येतात. तर सोयाबीन, मका कोळपणे आणि भर लावण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो पाहू शकता. याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर आहे. तर टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळे ग्रिपिंग वगैरे जबरदस्त राहतं. तर नांगर जो आहे तो दोन्ही बाजूला तुम्हाला आलटी पलटी करता येतो, शाव करळ वगैरे करता येतो तुम्हाला. तर दोन्ही बाजूला तुम्हाला नांगर फिरवता येतो. तर त्याला एक तीन फणी कल्टिवेटर आहे. तसे त्याला आपण पाच जोडून कोळपणे, खुरपणे, डवरणे पण करू शकतो सोयाबीन किंवा बाकी सर्वच पिकांची. एक रेझर येतं माती किंवा भर लावायला. तर ही चार अवजारं तुम्हाला याच्यासोबत मिळतात. तर या अवजाराच्या माध्यमातून तुम्ही जे काय आपली छोटी पिकं असतात दीड फूट दोन फुटातली, त्याच्यामध्ये तुम्ही कोळपणे, खुरपणे, डवरणे करून भर लावायचं काम करू शकता. तर सात H P four stroke petrol engine याला आहे आणि टायरच्या ऐवजी चेन असल्यामुळं ग्रिपिंग जबरदस्त आहे. सेल्फ वेट असल्यामुळं स्लिप वगैरे मारत नाही आणि चेनमुळं पण ग्रिपिंग जबरदस्त आहे. तर तुमचं सोयाबीन असेल, मका, टोमॅटो, बटाटा, वांगी, मिरची, कोबी, फ्लावर या व अन्य पिकांमध्ये कोळपणे, खुरपणे, डवरणीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तुझं नाही, तसं नाही तिथं ऐकी तुझं चाक ह्याच्यात चाललं पाहिजे आणि हे तिकडे करायचं थोडंसं, म्हणजे ते घेऊन चालतंय. हे नांगर तिकडे शिफ्ट करायचं, चाक ह्यात जी तास आणलंय का त्या टायर करायचं, त्यात तू थोडं पलीकडे लावू शकतो नांगर तू. हा ओके, आता थोडं इकडे लावा आता ते नांगर थोडा इकडे लाव. हां हां ओके ओके, एवढं नाही एवढं नाही, थोडं पलीकडे. तास किती तुला लावायचं घे अजून थोडं तिकडं. हां ओके बस.
ते चाक बुडत चाललं पाहिजे.
हां हां चाक तिकडे बुडतं आणि हे नांगर असं लागतं बरोबर. नाही तिकडे नाही, तिकडे नाही, हे ते हे बरोबर तिकडेच. हां ओके, आता जाऊ दे त्या, फक्त त्या पहिल्या गेलेल्या तासात जाऊ दे आता फक्त तू. आलं लक्षात आता बरोबर, ते तास धरून चालतंय आता.
म्हणजे तासाला तास डायरेक्ट लागतं तुमचं डायरेक्ट.
त्या तासाच्या बाजूला पडला पाहिजे.
हां, ते उचलून जाग्या वळून दाखव, जाग्यावर हाय असं जाग्यावर टर्न घेते, त्याला काय प्रॉब्लेम नाही आहे. आता ऐक की, थांब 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 थांब, आता तो नांगर थोडा इकडे कर. ते ते पुढं तास आहे ना तुझं ते खड्डा, नांगर इकडे करा थोडं. हम्म. लाव थोडं इकडं, हा लाव थोडं इकडं. हा ओके. आता ही ह्याला इकडे पाडायचं. ओके, आता तुझं इकडलं बरोबर तिकडं पडते माती. जाऊ चल आता, घे पुढं. ते हे वर कर ना थांब ना, त्या स्टँड वर कर. घे चल, तो तास धरून डायरेक्ट नांगर चालतंय आता. ओके, आलं का आता? ओके आलं. आता ह्या तासात लावलं तू नांगर इकडून, ही जर फोडायचं असलं ही तिकडे पडतंय बरोबर. ओके हां, थांब थांब, आता बरोबर चाललंय, बरोबर चाललंय, जाऊ दे आता. अजून थोडं इकडे लावू शकतो तू. हां ओके, जाऊ दे आता. हे नांगरवर नाही चढून द्यायचं, नांगर तुझं सरीचं राहून द्यायचं पहिले आपलं चाक नांगर बरोबर साईडचं कट करत जातं तेवढं. तर सात एच पीचा हा चेन कल्टिवेटर कोळपणी यंत्र आहे, ज्याला नांगर, रेझर, लेवलर आणि कल्टिवेटर असे चार अवजार तुम्हाला याच्यासोबत येत आहेत. Indian agro industries Chakan Pune, Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावर भारत पेट्रोल पंपासमोर आपली ही कंपनी. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे जर करायची असेल तर डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. हां नाही, त्याचा नाही आहे. तर ह्याला जे अवजार आहेत ती हा रेझर एक येतो. ह्या रेझरनं तुम्ही भर वगैरे लावायचं काम करू शकता. सोयाबीन असेल किंवा कोबी, फ्लावर, बटाटा, मक्का, तसेच हा लेवलर एक आहे आणि तीन फणी कल्टिवेटर आहे. तीन फणी कल्टिवेटरनं तुम्ही कोळपणी पण करू शकता, त्याला पास पण लावता येते. तीन फण असतात, त्या फणांमधलं अंतर तुम्हाला थोडंफार कमी जास्त करता येतं. प्रत्येकाला पाठीमागे बॅलन्सिंग व्हील असल्यामुळे लोड हातावरती येत नाहीये.
ठीक आहे, घे प्लेनला. लक्षात आलं ना तुम्हाला? हां, म्हणजे डायरेक्ट डेमो केल्यामुळे समोर लक्षात येतं डायरेक्ट वर्किंग कसं आहे ते. हे फक्त वापरायला कसं आहे, त्याला नांगर त्याचा पूर्ण फ्लेक्झिबल आहे. तुम्हाला जिकडे पाहिजे तिकडे तुम्ही शिफ्ट करू शकता, शाव करू शकता, करळ करू शकता, पूर्ण म्हणजे फ्लेक्झिबल आहे त्याला. आणि दोन्ही बाजूला पलटे होत आहे. ठीक आहे, तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. तर शेतकरी बांधवांना त्यांच्या गरजेनुसार जसे पाहिजे तसे अवजार वगैरे आपण या ठिकाणी बनवून देतोय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. लाईव्ह डेमोसाठी तुम्ही या ठिकाणी येऊन डेमो दाखवला जातो तुम्हाला, कारण या ठिकाणी आपण सर्वच अवजारांचा शेतकरी बांधवांना लाईव्ह डेमो वगैरे दाखवतो. तर ही बाईक ट्रॉली आहे, याच्यावर आपला नंबर आहे शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या व्हॉट्सअपवर मिळेल. ऑनलाईन बुकिंग जर करायची असेल तरी देखील या नंबरला स संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. Nine six double nine one double zero double two five, शहाण्णव नव्याण्णव शंभर दोनशे पंचवीस. आधुनिक कृषी यंत्रांचे डायरेक्ट कंपनी ते शेतकरी असं होलसेल उत्पादक आणि विक्री केंद्र या ठिकाणी आहे. Indian agro industry, Chakan, Pune. Pune Nashik हायवेवर संतोषनगर भाम, चाकणपासून पाच किलोमीटर अंतरावरती आपली कंपनी. तर नक्की भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. अवजार जे आहेत ते तुमच्या गरजेप्रमाणे देतो आपण.
छोट्या ह्याच्यात बसणार नाही.
तर हे ते चेन कल्टिवेटरचे मॉडेल आहेत.